अहमदनगरमध्ये बारातोटी कारंजा येथे रांगोळी काढून मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखवल्यामुळे मुस्लिम समाज रस्त्यावर उतरले, तर पोलीस प्रशासनाचे नागरिकांना शांतता ठेवण्याचे आवाहन. संवाददाता युसुफ शेख, News 18 Ahmednagar Darpan.
मी दिलीप देवराव टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी. आज सकाळी रांगोळीच्या माध्यमातून मुस्लिम धर्माच्या भावना दुखवल्याबद्दल दोन व्यक्तीविरुद्धात कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये शेख अल्तमश सलीम जरीवाला यांच्या फिर्यादीवरनं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातील एक व्यक्तींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. कुणीही अफवावर विश्वास ठेवू नये व सर्वांना शांतता राखण्याचे पोलीस दलातर्फे.